मग जर तो दुसऱ्याची निंदा रूपी कचरा तुमच्या कानामध्ये आणून टाकतोय तर तुम्ही तो का चघळताय? तुम्ही तो का स्वीकारताय? विठ्ठलाचे गुण ऐकणं म्हणजे हरिकथा ऐकणं आहेच, पण हरिकथा ऐकताना पथ्य सांभाळायचंय की कोणाचे दोष कानाला गोड वाटले कामा नयेत. उठून जावं तिथून निघून, आपला काही संबंध नाहीये. आणि बघा, कोणाचे दोष ऐकून ती व्यक्ती कधी सुधारली आहे का हो? कोणाला माहिती आहे? तुला म्हणून सांगते, इकडची काडी तिकडं नाही, तिकडची काडी इकडं नाही. अगं मला काय त्रास आहे काय सांगू तुला, असं म्हणून कधी नणंद सुधारली आहे का कोणाची? नाही सुधारत. मग काय उपयोग आहे या सगळ्या गोष्टींचा? आपण आपले दोष कानाने ऐकायचे आणि हे हरिकथेचं हे सुंदर पावित्र्य घालवून बसायचं आणि ती निंदा चघळून चघळून संचिताचा बोजा आणखीन वाढवायचा. तुकाराम महाराज म्हणतात, तुम्ही ऐका रे काना माझ्या विठोबाचे गुण. ऐकायचे असतील तर गुण ऐका, कौतुक करा, गोड बोला, मन कोणाचं दुखवू नका, डोळ्यांनी निसंग राहा, कौतुक बघा, प्रत्येकाला आनंद द्या, एक असं फुलासारखं सुंदर जीवन जगा.